Amit Shah हे काल महाराष्ट्रामध्ये येऊन गेले. त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन एक भला मोठा असा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी एक स्टेटमेंट केलं. त्या स्टेटमेंटची इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये जोरदार अशी चर्चा आहे आणि खास करून ते स्टेटमेंट Eknath Shinde यांच्या गटाची लायकी काढणारं आणि त्यांची झोप उडवणार आहे. होय, Amit Shah असं काय बोलले की Eknath Shinde यांच्या गटाची खरंच झोप उडाली आहे? Amit Shah भाषण करत असताना असं म्हणाले की महाराष्ट्राची सध्याची जर का राजकीय परिस्थिती आणि भाजपचं जर का शक्ती जर बघितली, बळ जर बघितलं तर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्राचं राजकारण करण्यासाठी कुबड्यांची आवश्यकता नाही. होय, ते हिंदीमध्ये बोलत असताना असं म्हणाले की हमें यहाँ पे बैसाखियों की कोई जरूरत नहीं है. याचा अर्थ आम्हाला इतर कुणाच्याही टेकूची, कुबड्यांची गरज नाही. आता त्यांनी नाव घेतलं जरी नसलं तर आपल्याला माहिती आहे, विधानसभेमध्ये मुख्यमंत्री पदावर बसलेले Devendra Fadanvis हे Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांच्या कुबड्या घेऊनच मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत. फार थोड्या आमदारांची त्यांना जरी गरज असली तरी अप्रत्यक्षपणे इनडायरेक्टली Amit Shah यांनी Eknath Shinde आणि अजितदादा पवार यांना दिलेला हा निर्वाणीचा इशारा तर आहेच. त्याचबरोबर त्यांनी एक प्रकारे त्या गटाची म्हणजे अजितदादा पवार आणि शिंदे या दोघांची लायकी काढणारं ते स्टेटमेंट आहे. यापूर्वी देखील आपण एकदा सांगितलं होतं की ज्या वेळेस विधानसभेची निवडणूक होती तेव्हा Amit Shah यांचं एक जोरदार भाषण छत्रपती संभाजीनगरला झालं होतं. त्या भाषणामध्ये बोलत असताना सुद्धा Amit Shah यांनी असंच वक्तव्य केलं की 2024 ही जी विधानसभा ना आपला नाविलाज आहे म्हणून आपल्याला इतर मित्रपक्षांना सोबत घेऊन निवडणुकीला सामोरं जावं लागतंय, पण पुढे म्हणजे 29 पर्यंत अशी परिस्थिती निर्माण करा की आपल्याला इतर कोणाचीही गरज भासणार नाही. आणि त्यांनी पुन्हा महानगरपालिकेच्या निवडणुका ऐन तोंडावर असताना हा बॉम्ब गोळा टाकलाय आणि खास करून आता 12 नोव्हेंबरला पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे आणि त्यामुळे Eknath Shinde यांची दिल्लीवारी सुरू झाली आहे. मग त्यातच काय झालंय की मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षानं सांगून टाकलं की आम्ही 150 पेक्षा एकही कमी जागा घेणार नाही, बाकीच्या उरल्या सुरल्या Eknath Shinde यांना देऊ आणि अजितदादा यांचा तर प्रश्नच नाही. आणि त्यामुळे लगेच Amit Shah महाराष्ट्रामध्ये येतात आणि ते निर्वाणीचा इशारा देऊन जातात की आम्हाला या निवडणुकीचं काय, पुढच्या मोठ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्हाला तुमची गरज राहणार नाही. आणि एक प्रकारे वापरा आणि फेकून द्या ही जी पॉलिसी भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रपक्षांसोबत राबवतो त्याचाच एक प्रकारे झटका त्याने Eknath Shinde यांना दिलाय. आता झालाय असं ना की भारतीय जनता पक्षाला अजितदादा पवार हे फक्त तोंडी लावण्यापुरतं हवे आहेत. होय, फक्त तोंडी लावण्यापुरते. ते अजितदादा पवार यांना फार काय बाहेर ढकलणार नाही, मात्र त्यांना ते अर्थातच आपल्या हाताखाली दाबूनच धरतील, कारण अजितदादा पवार यांचा मतदार हा वेगळा आहे आणि भारतीय जनता पक्षाचा मतदार हा वेगळा आहे. पण Eknath Shinde यांच्या गटाला संपवणं हे सध्याचं भारतीय जनता पक्षाचं मुख्य टार्गेट आहे. कारण विरोधकांचा विचार जर केला तर ठाकरे गट यांचं त्यांना कडवं आव्हान असणार आहे.
त्यातच मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक झाले, त्यामुळं हे बळ आणखीनच वाढलंय. पण त्यासोबतच Eknath Shinde यांची ताकद ही वाढणार नाही. भलेही ठाकरे गट जरी पुढे गेला तरी Eknath Shinde यांना संपवण्याची हीच खरी योग्य वेळ आहे. कारण याचं गुपित दडलं आहे ते म्हणजे लोकसभेच्या निकालामध्ये. इंटरेस्टिंग गोष्ट अशी होती मित्रांनो की लोकसभेचे जे निकाल जो आला ना त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा रेट ऑफ सक्सेस ज्याला म्हणतो ना तो फार कमी होता. मात्र शिंदे यांनी 15 पैकी 7 खासदार निवडून आणले आणि कुठेतरी त्यांनी Devendra Fadanvis यांना हे दाखवून दिलं की निवडणुका जिंकण्यामध्ये मी तुमची बरोबरी करू शकतो, एवढंच ना मी तुम्हाला मागे टाकू शकतो. आणि त्यामुळं नेतृत्वाची भयंकर अशी स्पर्धा सुरू झाली आणि Eknath Shinde विरुद्ध Devendra Fadanvis हा मुकाबला सुरू झाला. आणि त्यामुळेच मुख्यमंत्री पदाची शरत घेत असताना सुद्धा Eknath Shinde यांनी बरंच राजी नाराजी, मग रुसून जाणं, गावी जाणं, शेती करणं हे त्यांचं अजूनमधून 8-10 दिवसाला 15 दिवसाला त्यांचं सुरू असतं. तरी देखील इथून पुढं हे नाटकं तुम्ही करू नका, ही नाटकं तुम्ही बंद करा, कारण आम्हाला इथून पुढं राजकारण महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या हिमतीवर करायचे, तुमच्या कुबड्यांची आम्हाला गरज नाही. आणि Eknath Shinde यांच्या गटाला संपवण्याचा त्यांनी विडा तर उचलला, मात्र ऍक्टिव्हिटी सुद्धा सुरू झाली आहे आणि एक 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 आमदार आपल्याकडे खेचायचा, त्यासाठी म्हणून त्यांनी अजितदादा पवार यांचा सुद्धा गट सोडलेला नाही. आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे संग्राम जगताप यांचं देता येईल, कारण त्यांना सुद्धा अचानक असा साक्षात्कार झाला की मी आता हिंदुत्ववादी आहे. इतकी ओळख त्यांनी काँग्रेस बरोबर घालवली, मात्र आता त्यांना भाजप बरोबर जायचंय आणि त्यामुळं एक वातावरण तयार करायचं आणि असेच एक एक मोहरे ओळखायचे, कोण आपल्या बाजूला येत आहे हे हेरायचं आणि त्यांना तसं आरडाओरडा करायला लावायचा आणि त्यातच पडळकर, नितेश राणे यांच्या संगतीत त्या लाईनमध्ये त्यांना नेऊन सोडायचं आणि यामध्ये जे जे येतील त्यांना सोबत घ्यायचं आणि अजितदादा गट असेल आणि खास करून Eknath Shinde यांचा गट सगळा उद्ध्वस्त करून टाकायचा, त्यांचे आमदार आपल्या सोबत घ्यायचे आणि खास करून महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये, जिल्हा परिषदांच्या निवडणुकामध्ये Eknath Shinde यांच्या गटाचा काटा काढायचा. म्हणून भारतीय जनता पक्षानं जिथं जिथं शिंदेचे आमदार आहेत तिथं तिथं विरोधकांचे, मग ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कोणी असो, त्यांच्या विधानसभा हरलेले लोक आपल्या पक्षात पक्षांतराचा त्यांनी सपाटा सुरू केला. आणि त्यामागं खरं कारण जे आहे ते षडयंत्र जे आपण म्हणू शकतो की Eknath Shinde यांचा गट लवकरात लवकर संपवण्याचं धोरण भाजपचं आहे. आणि खुलेआमपणे Amit Shah यांनी ते सांगून टाकलंय की आम्हाला इथून पुढं महाराष्ट्राचं राजकारण करण्यासाठी कुणाच्याही टेकोचे, याचा अर्थ Eknath Shinde यांच्या आधाराची बिलकुल गरज नाही. त्यामुळं आता Eknath Shinde गटानं ओळखून घ्यायचं आहे की आपलं भविष्य काय असणार आहे. बाकी 2029 पर्यंत Eknath Shinde यांच्या गटाची अवस्था Amit Shah आणि भाजप काय करेल कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद.